मम्मी काय करते ग?
काय करते काय करते काम करते, काय करणार आहे मी? काय करते, काय विचारते, काय करते?
हे कसली भाजी?
काम आता काय करू लागत? ही मेथी, ये चिल चिल, इसको चिल बोलते ये हमारे आंबेगांव में इसको कोई भी खाता नहीं, लेकिन हमारे गोंदा में सब खाता है बाबा.
हे काय? काय? शी
चिल खा के आदमी चिल होता है, चिल
शी
चिल करके चिल खाता है, चिल चिल होता है.
येडी झाली.
कोण आलं टप्पू बघ.
हे खाल्ल्या मी पण चिल करेल का?
ओ बाबा, इसको खा के सब चिल करता है, छोटा भी बड़ा भी बूढ़ा भी सब चिल करता है बाबा.
कळलं कळलं, ठेव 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 ठेव, कळलं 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 कळलं.
इसको चिल करो, चिल करो, चिल चिल करेंगे, खाएंगे, सब चिल करेंगे. <laughs> देऊ कुठून आता?
हा जाय ठेव.
आ, आ, इसको खोलो बाबा, फ्रिज को खोलो ना बाबा. ए,
ती भाजी अजून चिल होऊन जाईल का त्याच्यात?
आ. संपलं आता, सगळं ठेवून दिलं. चला घरी.
मम्मा मम्मा मम्मा, मी खेळून आलो, मला पाणी दे.
हं. पाणी उद्या
हा.
चिल मार.
नळाला आल्यावर देईल. पाणी संपला, पाणी संपलं,
पाणी एकदा बघ ना, आहे का?
पाणी संपलं. तुला सगळं हातात आहे तर द्यायचं का रे?
हा.
हा धर
मला बसू दे.
घे.
कलेक्टरचा पोरगा आहे तो.
हम्म. टपू पाणी पिते काय?
चला आता पाणी प्यान झोपून घ्या. स्वयंपाकाला सुट्टी आज आपल्याला, स्वयंपाकाला सुट्टी. पाणी प्या.
पप्पा करणार आहे, पप्पा खिचडी करणार.
दररोज एक एक ग्लास दोन दोन ग्लास पितो, आज जरा चार चार ग्लास पाणी प्यान झोपून घ्या. चला चल टपू, टपू तू खाल्ली बेटा काकडी, चल झोपायला मग आता. अय बाळा, हं, चलो चलो सो जा.
बाला कोणाचं आहे?